कोरडवाहू किंवा बागायती हरभऱ्याची पेरणी झाल्यानंतर उगवण कमी होते, कधी रोपांची कतरण होते, याशिवाय उगवणीनंतर रोपे सुकतातही. या सर्व कारणांमुळे रोपांची संख्या योग्य प्रमाणात न राखल्यामुळे उत्पादनावर परिणाम होतो. हरभऱ्यातील या समस्यांची नेमकी काय कारणे आहेत, उपाय काय करायचे याचीच माहिती आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. पेरणीनंतर हरभरा पिकात कधी कधी कमी उगवण झालेली दिसते. याचं कारण म्हणजे हरभऱ्याची कोरडवाहू क्षेत्रात ट्रॅक्टरने पेरणी करताना पेरणीच्या वेळी बियाणे कमी जास्त खोलीवर पेरलं जातं. बियाणे उथळ पडल्यामुळे वरच्या थरातील कमी ओलीमुळे बियाणे उगवण्यासाठी पुरेशी ओल नसल्यामुळे अर्धवट अंकुरण होऊन कमी उगवण होते. त्यामुळे पेरणीची खोली योग्य म्हणजे सहा ते आठ सेंटीमीटर राखावी लागते. यावर उपाय करताना पाण्याची सोय असल्यास स्प्रिंकलरने संपूर्ण शेत ओलवून घ्यावं, योग्य प्रकारे वापसा येऊ द्यावा, त्यानंतरच ट्रॅक्टरने किंवा बैलजोडी चलित पेरणी यंत्राने पेरणी करावी. बहुतांश वेळा शेत तयार करताना शेतकरी कोरड्यात हरभऱ्याची पेरणी करतात, त्यानंतर स्प्रिंकलरने पाणी दिले जातं. अशा वेळी कमी किंवा जास्त पाणी दिल्यास बियाण्याला बुरशी चढते आणि हरभऱ्याची कमी उगवण होते. त्यामुळे योग्य आणि एक समान उगवणीसाठी पेरणीपूर्वी जमीन ओलीत करावी, योग्य प्रकारे वापसा येऊ द्यावा आणि त्यानंतरच हरभऱ्याची पेरणी करावी. पिकाची पूर्ण उगवण झाल्यानंतर पीक रोपावस्थेच्या सुरुवातीच्या अवस्थेत असताना हलके ओलीत करावे, म्हणजेच तुषार सिंचनाने पाणी देण्याची वेळ दोन ते तीन तासांपेक्षा जास्त असू नये. त्यामुळे जमिनीतील राहिलेले बियाणे सुद्धा उगवतात आणि पिकाला रोप अवस्थेच्या सुरुवातीला पाण्याचा ताण बसणार नाही. हरभरा पिकातील दुसरी महत्त्वाची समस्या म्हणजे पीक उगवल्यानंतर काही वेळा रोपांची कतरण झालेली दिसते. कारण हरभरा उगवण अवस्थेत असताना भुईकिडा, उडद्या किंवा काळी म्हैस यासारख्या किडींचा प्रादुर्भाव होतो. या किडी कोवळी रोपे कातरतात, यालाच कतरण असं म्हणतात. कतरण झाल्यामुळे कोरडवाहू हरभऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. यावर उपाय करताना पाण्याची सोय असल्यास आधी ओलीत करावे, त्यानंतर शेत वापशावर असताना हरभऱ्याची पेरणी करावी. आधी ओलीत केल्यामुळे जमिनीत मातीच्या ढेकळाखाली लपलेले किडे मातीच्या ओल्या थराखाली गाडले जातात आणि किडीचा प्रादुर्भाव कमी रोखण्यास मदत होते. पेरणी करताना किंवा शेतात रोटावेटर करण्यापूर्वी प्रति एकर चार ते पाच किलो दाणेदार क्लोरोपायरीफॉसचा वापर करावा. हरभऱ्याची पेरणी झाल्यानंतर उगवणीपूर्वी साधारण दोन ते तीन दिवस आधी किंवा पीक रोपावस्थेत असताना सुरुवातीच्या अवस्थेत साध्या पंपाने क्लोरोपायरीफॉस किंवा क्विनॉलफॉस वीस मिली प्रति दहा लिटर पाण्यात मिसळून नोझलला प्लास्टिकचे हूड लावून जमिनीलगत दाट फवारणी करावी. त्यामुळे कोवळ्या कोंबाची कतरण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव कमी करता येतो. हरभऱ्यातील तिसरी महत्त्वाची समस्या आहे मुळसड. पेरणीनंतर सतरा ते बावीस दिवसांनी रोपे अचानक सुकतात. रोपे उपटल्यानंतर मुळे कुजलेली दिसतात. मुळांवर पांढरी बुरशी देखील वाढलेली दिसते, त्यामुळे रोपे वाळतात, यालाच मुळसड असं म्हणतात.
शेत ओलीत करूनही शेतकरी काही वेळा पेरणीची घाई करतात. मशागत नीट न झाल्यामुळे किंवा खोल नांगरट न केल्यामुळे हरभऱ्यात मुळसडीचा प्रादुर्भाव दरवर्षी वाढताना दिसतोय. यावर उपाय करताना पेरणीपूर्वी साधारण अर्धा तास आधी ट्रायकोडर्मा पाच ते दहा मिली प्रति किलो बियाणे याप्रमाणे बियाण्यावर बीज प्रक्रिया करावी. ट्रायकोडर्मा उपलब्ध नसल्यास रासायनिक बुरशीनाशकाची प्रक्रिया केल्याशिवाय हरभऱ्याची पेरणी करू नये. अशा प्रकारे हरभरा पेरणीपूर्वी जमीन व्यवस्थापन, बीज प्रक्रिया आणि योग्य ओलीत व्यवस्थापन केल्यास हरभऱ्याचे पुढे होणारे नुकसान टाळता येते. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.